लवकरच देणार आहोत. विमानतळ सेवेचे उद्यापासून सुरुवात होते अशी एक चर्चा आहे. काय नक्की?
बिलकुल बिलकुल गोड बातमी आम्ही दिलेली आहे. आता विमान उड्डाणाची परवानगी मिळालेली आहे. फक्त एकच विषय होता की स्टार ला मिळालेली परवानगी त्यांच्या विमान आपल्या इथं उतरण्याच्या याची नव्हती किंवा आपलं विमानतळ त्या क्षमतेचं नव्हतं.
ठीक आहे, ठीक.
त्याच्या जर परवानग्या घ्यायच्या असतं तर एखादं वर्ष अजून गेलं असतं. तर त्यावेळी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्टार एअर एअरलाईन्सशी चर्चा केली आणि त्यांना विनंती केली थांबण्यासंदर्भात, ते थांबलेले आहेत. आणि त्यानंतर दुसरी कंपनी जी आहे ती company
Fly ninety fly ninety one fly ninety.
Fly ninety one.
आहे, ती कंपनी आता विमान उड्डाणाला तयार आहे. आता त्यांचं कंपनीचं असं म्हणणं आहे की पहिलं उड्डाण आम्ही गोव्याला करू, आमचं म्हणणं आहे की पहिलं उड्डाण मुंबईला व्हावं आणि त्या अनुषंगानं त्याची आमची चर्चा चालू आहे. आणि ही गोड बातमी तुम्हाला मिळालेली आहे. उड्डाणाची गोड बातमी लवकरच देऊ.
भाऊ, कुठेतरी.